नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत निम निपुण महाराष्ट्रांतर्गत मराठी व गणित विषयासाठीचे कृती आराखडे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी ते पाचवीपर्यंतचे मराठी विषयातील वाचन व लेखन यासाठीचे कृती आराखडे, त्याचबरोबर गणित विषयातील इयत्ता दुसरी ते पाचवीसाठीचे संख्या वाचन व संख्येवरील क्रिया यासाठीचे व्हिडिओ बघितलेले आहेत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी ते पाचवीसाठीचे स्तर एक ते पंधरा अभ्यासले होते, पंधरापर्यंतच्या कृती आराखडा बघितला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्तर क्रमांक सोळा ते एकोणवीस सॉरी एकोणतीस पर्यंतचा कृती आराखडा बघणार आहोत. बघा, यापूर्वीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर त्या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये जाऊन निपुण महाराष्ट्र या टायटल अंडर तुम्ही सर्व व्हिडिओ बघू शकता. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो कृती आराखडा बनवलेला आहे त्यामध्ये पहिला आहे अध्ययन स्तर विधान, विद्यार्थी, उपक्रम, कृती, खेळ, शैक्षणिक साहित्य, कालावधी आणि मूल्यमापन. या ठिकाणी स्तर क्रमांक सोळा आहे शून्य ते वीस पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. या ठिकाणी बघा, आपण जो उपक्रम घेणार आहोत त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या अनुभव विश्वातील उदाहरणांचा सराव, विद्यार्थ्यांना उदाहरण बनवण्यास सहभाग बनवण्यामध्ये सहभागी करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर दोन संख्या देऊन वेगवेगळी उदाहरणं बनवून घेण्याचा सराव आपण मुलांकडून करून घ्यायचा आहे आणि चॅट जीपीटीचा वापर करून आपण जास्तीची उदाहरणं या ठिकाणी सरावासाठी घेऊ शकतो. यासाठी लागणारं शैक्षणिक साहित्य आहे शाब्दिक उदाहरणं, चॅट जीपीटी, संख्या कार्ड. बघा, या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांचं मूल्यमापन कशा प्रकारे करणार आहोत. विद्यार्थ्यांना शाब्दिक उदाहरण द्यायचं आहे. उदाहरणार्थ, नरसिंगने वीस रुपयांची साखर व बारा रुपयांची चहापत्ती घेतली तर त्याने दुकानदाराला किती रुपये द्यावे? अशा प्रकारे आपण मूल्यमापन करू शकता. त्यानंतर पुढचा स्तर, स्तर क्रमांक सतरावा, शून्य ते वीस पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूचा वापर करून वजाबाकी करतो. यासाठी आपण एकक दशक दांड्या, नाणी नोटा इत्यादींच्या मदतीने वजाबाकीचा सराव घेऊ शकतो. एककातून एकक आणि दशकातून दशक वजा करण्याचा सराव, त्याचबरोबर सुरुवात एककाकडून करायची हा सराव घ्यायचा आहे. त्याचबरोबर मागे मोजून वजाबाकीचा सराव, अशा प्रकारच्या कृती आपण या स्तराच्या वाढवण्यासाठी घेऊ शकतो. लागणारं साहित्य आहे वेगवेगळी उदाहरणं, एकक दशक दांडे, नाणी नोटा. यामध्ये आपण विद्यार्थ्यांचं जे मूल्यमापन करणार आहोत त्यामध्ये बघा, खालील उदाहरणं साहित्याच्या मदतीने सोडव. यामध्ये आपण साहित्याचा वापर करणार आहोत. पंधरा मधून पाच ठोकळे कमी कर, किती उत्तर येईल ते सांग. मग विद्यार्थी या ठिकाणी एकूण पंधरा ठोकळे घेणार आहेत, त्यातून पाच ठोकळे कमी करणार आहेत. साहित्याच्या मदतीने या ठिकाणी विद्यार्थी वजाबाकी करणार आहेत. त्यानंतर बघा पुढचा स्तर, स्तर क्रमांक अठरावा, शून्य ते वीस पर्यंतच्या संख्यांची वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकी करतो. या ठिकाणी वरच्या स्तरामध्ये वस्तूच्या मदतीने, तर या स्तरामध्ये बघा वजाबाकीचं चिन्ह वापरून वजाबाकी करणं अपेक्षित आहे. यासाठी घेणारे उपक्रम कृती आहेत आडव्या मांडणीत मागे मोजून वजाबाकीचा सराव, उभ्या मांडणीत एककातून एकक आणि दशकातून दशक कमी करण्याचा सराव. बघा या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना वजाबाकीचं चिन्ह या ठिकाणी दाखवून त्याचा संबोध दृढ केलेला आहे. विद्यार्थ्याला वजाबाकीचं चिन्ह माहिती आहे. आता विद्यार्थ्याला वीस पर्यंतच्या अंकांची वजाबाकी या ठिकाणी येणं अपेक्षित आहे. तर या ठिकाणी सतरा वजा पाच अशा पद्धतीची आडवी वजाबाकी देऊन विद्यार्थ्याकडून उत्तर काढून घेऊ शकतो. मागे मोजून यामध्ये विद्यार्थी सतरा मधून उलट मोजणी करून पाच कमी करून या ठिकाणी बारा उत्तर काढणार आहे. तर दुसरा जास्तीचा सराव म्हणजे विद्यार्थ्यांना एकक दशक स्वरूपामध्ये उभी मांडणी करून आपण या ठिकाणी त्यांचा सराव घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीनं मूल्यमापन करायचं आहे. त्यानंतर पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक एकोणीस एकोणवीस शून्य ते वीस पर्यंतच्या संख्यांचा दैनंदिन परिस्थितीमध्ये वापर करून वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. यासाठी बघा शाब्दिक उदाहरणं म्हणलं की विद्यार्थ्यांना थोडीशी किचकट वाटतात, परंतु आपण जर या पद्धतीनं विद्यार्थ्यांचा सराव घेतला तर निश्चितच विद्यार्थ्यांना शाब्दिक उदाहरणं सोडवणं सोपं जातं. यामध्ये पहिली स्टेप आहे उदाहरण वाचण्यावर जास्तीचा भर द्यायचा आहे, जास्तीचा सराव करून घ्यायचा आहे. उदाहरण वाचल्यानंतर विद्यार्थ्यांना ज्या ज्या ठिकाणी संख्या आहेत त्या संख्येला अधोरेखित करायला, अंडरलाईन करायला सांगायचं आहे. अधोरेखित केलेल्या संख्येची मांडणी या ठिकाणी उभ्या पद्धतीने कशा पद्धतीने करायची याचा सराव घ्यायचा आहे. एककातून एकक, दशकातून दशक कमी करा, वजा करा याचा सराव घेऊन शेवटी उत्तरापर्यंत न्यायचा आहे. यासाठी आपण चॅट जीपीटीचा उपयोग करू शकतो, ज्यामधून आपल्याला भरपूर असा शाब्दिक उदाहरणांचा साठा मिळू शकतो. बघा उदाहरणादाखल उदाहरण, निशाकडे बारा केळी होती, सहा केळी तिने घरच्यांना दिली, आता किती केळी शिल्लक राहिली? अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना शाब्दिक उदाहरण देऊन मूल्यमापन करू शकतो. त्यानंतर स्तर क्रमांक विसावा, शून्य ते पन्नास पर्यंतच्या संख्यांची बेरजेचं चिन्ह वापरून बेरीज करतो. या ठिकाणी शून्य ते पन्नास पर्यंतची संख्या आता या ठिकाणी वाढवलेली आहेत. बघा काठिण्य पातळी वाढलेली आहे. यासाठी आपण घेणार आहोत आडव्या मांडणीत बेरजेचा सराव, उभ्या मांडणीत बेरजेचा सराव, कप्प्याच्या वहीचा वापर. या ठिकाणी विद्यार्थी सर्वसाधारण एकरेगी वहीमध्ये लिहिताना चुकतात. यासाठी जर आपण कप्प्याच्या वहीचा वापर केला तर विद्यार्थी या ठिकाणी उदाहरण चांगल्या पद्धतीने सोडवू शकतात. लागणारं साहित्य बेरीज पाटी, आपल्या पेटीमधल्या ज्या बेरीज पाट्या आहेत, द्रोणाचार्य पेटी सॉरी भास्कराचार्य पेटीमध्ये आपल्याला जी उभी पाटी उपलब्ध झालेली आहे त्या पाटीचा देखील उपयोग या ठिकाणी होतो. कप्प्याची वही. बघा आता या ठिकाणी मूल्यमापनामध्ये खालील उदाहरण सोडव, बत्तीस अधिक बारा अशा प्रकारचं उदाहरण दिल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांना बारामधील एकक दोन आणि द बत्तीसमधील एकक दोन यांची बेरीज करून ती एकक ठिकाणी लिहायची आहे. त्याचबरोबर दशक बारामधील दशक एक आणि बत्तीसमधील दशक तीन यांची बेरीज करून या ठिकाणी दशक स्थानी लिहायची आहे. असाच आपण आडव्या बेरजेचा सराव घेतला तर या ठिकाणी विद्यार्थी सहज बेरजेचं चिन्ह ओळखून बेरीज करतात आणि उभ्या मांडणीतील या ठिकाणी बेरजेचा आपण जास्तीचा सराव करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढचा स्तर एकविसावा, शून्य ते पन्नास पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. मगाशी जे बघितलं होतं तोच फॉर्म्युला आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. दैनंदिन जीवनातील उदाहरणांचा सराव विद्यार्थ्यांना जास्तीचा द्यायचा आहे. शाब्दिक उदाहरणं बनवण्यात मुलांचा सहभाग घ्यायचा आहे. पहिली स्टेप विद्यार्थ्यांकडून उदाहरणाचं वाचन करून घ्यायचंय. उदाहरणात आलेल्या संख्यांना अधोरेखित करायला लावायचं आहे. संख्येची उभी मांडणी करायला लावायची आहे आणि उभ्या मांडणीतून एककातून एकक, दशकातून दशक या ठिकाणी दशक एककाची आणि दशकांची बेरीज करून उत्तर काढायला लावायचं आहे. यासाठी लागणारं साहित्य उदाहरण बेरीज पाटी जी आपल्याला भास्कराचार्य पेटीमध्ये उपलब्ध झालेली आहे. मूल्यमापनामध्ये करणकडे चाळीस रुपये होते, रामेश्वरने त्याला बारा रुपये दिले. आता करणकडे एकूण किती रुपये झाले? त्यानंतर स्तर क्रमांक बावीसावा, शून्य ते पन्नास पर्यंतच्या संख्यांची वजाबाकीचं चिन्ह वापरून वजाबाकी करतो. या ठिकाणी बघा आता वजाबाकी आहे. उभ्या मांडणीत वजाबाकीचा सराव, भास्कराचार्य पेटीतील पाटीचा वापर आणि साहित्याने जास्तीचा सराव घेऊन आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांचा हा कन्सेप्ट क्लिअर करू शकतो. यासाठी लागणारं साहित्य वजाबाकीची पाटी आणि वेगवेगळ्या गणिताच्या ज्या पीडीएफ असतात त्या किंवा चॅट जीपीटी मधून तयार केलेली उदाहरणं. मूल्यमापनामध्ये उदाहरण सोडव. या ठिकाणी तीस वजा दहा बरोबर किती, या ठिकाणी आडवी मांडणी पण विद्यार्थी सोडवू शकणार आहेत आणि उभी मांडणी देखील विद्यार्थी सोडवणार आहेत. त्यानंतर पुढचा स्तर क्रमांक तेवीस, शून्य ते पन्नास पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. बघा आता संख्या जरी वाढत गेल्या असल्या तरी विद्यार्थ्यांना जर एका एकदा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल, संबोध स्पष्ट झाला असेल तर निश्चितच विद्यार्थी उदाहरणं सोडवतात. यासाठी पायरी आहे उदाहरणाचं वाचन, संख्यांना अधोरेखित, उभी मांडणी, वजाबाकी करणं आणि उत्तर काढणं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना संख्या कार्ड देऊन आपण त्यांच्याकडून शाब्दिक उदाहरणं बनवून देखील घेऊ शकतो. यासाठी लागणारं साहित्य संख्या कार्ड आणि उदाहरणं. मूल्यमापन राजकडे बेचाळीस चिंचोके होते, त्यातील बारा ती खेळामध्ये हारली. आता राजकडे किती चिंचोके राहिले किंवा उरले? यानंतर पुढचा स्तर आहे चोवीसावा, स्थानिक किंमत संकल्पना वापरून शून्य ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांची बिनहातच्याची बेरीज करतो. बघा या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्थानिक किंमत हा संबोध स्पष्ट करून द्यायचा आहे, ज्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना स्थान म्हणजे ठिकाण आणि ठिकाणावरून अंकाची किंमत ठरते हे प्रत्यक्ष वस्तूवरून समजून द्यायचं आहे. त्याचबरोबर एकक दशक ठोकळे, नोटांचा वापर, यातून देखील आपण स्थानिक किंमत समजावून सांगू देऊ शकतो. एकक दशक कप्प्यात सराव, कप्प्याच्या वहीचा वापर. लागणारं साहित्य आहे एकक दशक ठोकळे, नाणी नोटा, कप्प्यांची वही. मूल्यमापनामध्ये बघा, एकक दशक स्वरूपात मांडणी करून वजाबाकी कर. आडव्या मांडणीतील बेरीज दिलेली आहे, याची उभी मांडणी करून, म्हणजेच या ठिकाणी विद्यार्थ्यांना उभी मांडणी करत असताना एकक एकक कोणता, दशक कोणता, एककाखाली एककच लिहावा, दशकाखाली दशकच लिहावा, त्यांचं स्थान समजून विद्यार्थी या ठिकाणी मांडणी करून उत्तर काढणार आहेत. पंचवीसावा स्तर आहे स्थानिक किंमत संकल्पना वापरून नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांची नव्याण्णव पर्यंत उत्तर येईल अशी हातच्याची बेरीज करतो. बघा, यासाठी आपण वापरणार वापरणार आहोत हातचा संबोध विद्यार्थ्यांना समजावून वस्तूच्या माध्यमातून समजून देऊ शकतो. दहा म्हण दहा एकक म्हणजे एक दशक याचं दृढीकरण आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. कप्प्याच्या वहीमध्ये आपण सराव घेऊ शकतो आणि साहित्यातून दृढीकरण. बघा, या ठिकाणी हातचा म्हणजे एकक जेव्हा दहा एकक जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याचा हातचा होऊन पुढच्या घरात जातो, ही संकल्पना आपण विद्यार्थ्यांना समजावून द्यायची आहे. यासाठी बघा, मी साहित्याच्या मदतीने वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत. प्लेलिस्टमध्ये बेरीज, त्याचबरोबर वजाबाकी या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही भरपूर असे व्हिडिओ बघू शकता. मूल्यमापन करणार आहोत. उदाहरण सोडव. सत्तावीस अधिक सव्वीस. बघा, या ठिकाणी उभी मांडणी करून विद्यार्थ्यांनी सात मध्ये सहा मिळवले तर बारा होत बारा एकक होतात. मग ह्या एककाचा काय होतो, दशक तयार होतो आणि हा दशक पुढच्या घरात जातो आणि या दशकाची बेरीज किती येते, पाच. अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना उदाहरण देऊन मूल्यमापन करू शकतो. त्यानंतर पुढचा स्तर आहे सव्वीस. शून्य ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेची शाब्दिक उदाहरणे सोडवते. फक्त अट अशी आहे की याचं उत्तर नव्याण्णव पर्यंतच येणार आहे. यापेक्षा जास्त देखील आपण विद्यार्थ्यांचा सराव घेऊ शकतो. बघा, आता या ठिकाणी उपक्रम कृतीमध्ये उदाहरण वाचून घ्यावे, संख्या ओळखून अधोरेखित करायला सांगायचे, संख्येची उभी मांडणी आणि उदाहरणावरून उभ्या मांडणीवरून उत्तर काढायला लावायचे. मुलांना स्वतः उदाहरण तयार करण्यास तयार करून आणण्याचं आव्हान देऊ शकतो. त्याचबरोबर शाब्दिक उदाहरणं शाब्दिक उदाहरणाची भीती आपण अशा पद्धतीने विद्यार्थ्यांची कमी करू शकतो. मूल्यमापनामध्ये मणिमाळेमध्ये बासष्ट मणी होते, निशाने तिच्याकडील तीस मणी त्यात ओवले, आता मणिमाळेत एकूण किती मणी झाले, विद्यार्थी या ठिकाणी उत्तर काढणार आहे. तर क्रमांक सत्तावीस, स्थानिक किंमत संकल्पना वापरून नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांची बिनहातच्याची वजाबाकी करते. संख्येतील एकक दशक संबोध दृढीकरण करायचं आहे.
संख्येची एकक दशक स्वरूपात मांडणीचा सराव घ्यायचा आहे. उभ्या मांडणीने वजाबाकीचा सराव आणि कप्प्याच्या वहीने सराव. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी स्थानिक किंमत संकल्पना वापरून बिनहाच्याची वजाबाकी करू शकतो. यासाठी लागणारं साहित्य कप्प्याची वही. उदाहरणार्थ खालील उदाहरण स्थानिक किंमत वापरून सोडव. या ठिकाणी बहात्तर वजा एकवीस. मग या ठिकाणी विद्यार्थी साहित्याचा वापर देखील करणार आहे किंवा बिना साहित्यानं देखील उदाहरण सोडवणार आहे. दोन मधून एक कमी केला एक, सात मधून दोन कमी केले शिल्लक राहिले पाच. या ठिकाणी एकक कोणता दशक कोणता हे समजणं महत्त्वाचं आहे. अठ्ठावीसावा स्तर स्थानिक किंमत संकल्पना वापरून नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांची हातच्याची वजाबाकी करतो. यासाठी दशक सुट्टा करून वजाबाकीचा संबोध स्पष्ट करावा. नाणी नोटा एकक दशक काड्यातून सराव घ्यायचा आहे. यूट्यूबची लिंक वर मगाशी सांगितल्याप्रमाणे हातच्याची वजाबाकी कशी असते हे एकदम छान पद्धतीनं माझ्या वजाबाकीच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. एकक दशक मांडणी करून सराव आणि कप्प्याच्या वहीने सराव. यासाठी लागणारं साहित्य यूट्यूबची लिंक, नाणी नोटा, दशक एकक दशक काड्या, कप्प्याची वही. बघा या ठिकाणी सोडवाय दिलेलं उदाहरण आहे बहात्तर वजा तेरा. या ठिकाणी बघा दोन एककामधून तीन एकक आपल्याला कमी करता येत नाहीत, म्हणून आपण या ठिकाणी सात शतकातून एक शतक सुट्टा करायचा आहे. सात शतकातून एक शतक सुट्टा केला त्याचे दहा एकक होतात. हे दहा एकक आणि पहिले दोन असे मिळून बारा एकक होतात. बारामधून नऊ एकक कमी केले, सॉरी तीन एकक कमी केले तर शिल्लक राहिले नऊ एकक. एक गेल्यानंतर या ठिकाणी सहा दशक उरतात. सहा दशकातून एक दशक कमी केला राहिले पाच. हे प्रत्यक्ष साहित्याच्या मदतीने मी त्या व्हिडिओमध्ये समजावून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा शेवटचा स्तर, स्तर क्रमांक एकोणतीस, नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. वर सांगितल्याप्रमाणे उदाहरणात वाचनाचा सराव घ्यायचा आहे. उदाहरणातील संख्यांना अंडरलाईन करायला लावायची आहे, संख्येची उभी मांडणी करायची आहे आणि उभ्या मांडणीवरून उत्तर काढायला लावायचं आहे. त्याचबरोबर चॅट जीपीटीवरून उदाहरणांचा तयार करण्यास विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. लागणारं साहित्य, वेगवेगळी उदाहरणं, चॅट जीपीटी. उदाहरण म्हणून बघा, शिवमकडे सत्ता सत्तर गोट्या होत्या, खेळात त्याने वीस गोट्या हारल्या, उरल्या किती? या ठिकाणी विद्यार्थी शाब्दिक उदाहरण वाचून त्यातील अंकांना अंडरलाईन करणार आहे, अंकांची उभी मांडणी करणार आहे आणि उभ्या मांडणीवरून वजाबाकीचं उदाहरण सोडवणार आहे. अशा पद्धतीनं आपण आपल्या निपुण महाराष्ट्रामधील भाषा आणि गणित विषयासाठीचे जे सर्व दुसरी ते पाचवीचे कृती आराखडे होते ते बघितलेले आहेत. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला जे वेगवेगळे उपक्रम कृती घ्यावे लागतात शाळेतील विद्यार्थ्यांचे ते देखील बघणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि यानंतरचे पुढील व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेला व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळेल.